नारायण मामानं शेजारीच पडलेली डुरडी घेतली, त्यात भंडारा डुरडी भरून घेतला. नारायण बुवांच्या केसापासून ते नारायण बुवांच्या नकापर्यंत नारायण बुवांना भंडाऱ्यांना नाव घातलं. आणि मग नारायण बुवांच्या लक्षात आलं, जर मामाचीच इच्छा आहे मी भंडाऱ्यांना नाहून निघावं तर थांबवणारा मी कोण आहे? आणि परिणाम बसलेले आहे का, मामा थोडं बाजूला सरकले आणि पहिल्या माणसाला न जाणारा आवाज अगदी शेवटच्या माणसाला सुद्धा जाऊ लागला. ही बाळूमामाच्या भंडाऱ्यातली ताकद आहे. आणि अजूनही बाळूमामाच्या प्रत्येक प्रसादामध्ये भंडाराच टाकला जातो, मग तो आपल्याला खायला दिला जातो, कारण ही मामाची संजीवनी आहे. आणि मामाचं कुठलंही तळ असू द्या, मामाचं मंदिर असू द्या, या जगात मामाचं कार्य कुणीही करणार असू द्या, मामाच्या तळावरती लिंबून वगैरे असल्या गोष्टी दिल्या जात नाहीत, कारण मामाचा अंधश्रद्धेला कडकाडून विरोध होता. आणि जर असं कोणी करत असेल तर तो मामाचा सेवक नाही असं समजा. आता काय झालंय, मामाचं प्रस्थ जरा लय वाढलंय सध्या महाराष्ट्रात, त्यामुळं कुणी बी मामाच्या जीवा नावा जगाय उठलंय. त्यामुळे एक तपासून घ्या, आणि आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून तपासून घ्या. मामानं गुरु करताना सुद्धा लय तपासून घेतलाय. मामानं ठरवलं होतं माझा गुरु कोण असेल, जो मी भूतबाधा काढलेले पैसे माझे खरे सांगेल तो माझा गुरु असेल. आणि मुळे महाराजांनी खऱ्या अर्थानं ते पैसे ओळखले आणि मुळे महाराजांनी पैसे किती सांगितले म्हणून मामांनी मुळे महाराजांना गुरु केलं. आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून सांगतो, पण गुरु करून थांबले नाहीत. मामानं सांगितलं हे जेवढे पैसे तेवढे पंढरपुरात माझ्या पांडुरंगाच्या समोर जे आंधळे पांगळे बसलेत ना, ज्यांना काही करता येत नाही ना, त्यांच्यासाठी खर्च करा, पण त्यातले पैसे मुळे महाराजांनी खर्चले तर मामांनी मुळे महाराजांना सुद्धा जुलाब लावले. ही मामाची ताकद आहे. म्हणजे मामाचा एक रुपया खाल्या, एक रुपया जाऊ द्या हो, एक आण जरी मामाचं खाल्लं ना, मामानं गुरु सोडलेलं, गुरुला सोडलं नाही. आपलं कुठं ठिकाण लाविता कार्यक्रमच. कारण मामाचं म्हणणं आहे हा बाळू धनगर म्हणजे खैराचा इंगुळ आहे, नादी लागताना जरा जपून लागायचं. बरोबर आहे ना सेवेकरी सगळे? आणि आजही मामांची ही अनुभूती येते म्हणजे येतेच येतेच, यात बदल नाही. मी सांगणार आहे पुढे पुढे ते सगळं ऐका. म्हणजे बाळूमामाच्या तळावरती बाळूमामाला वैद्य का म्हटलं तर मी त्या गाण्याजवळ होतो. बाळूमामाला वैद्य मरण्याचं कारण ते की बाळूमामानं गरज डॉक्टरांचा कॅन्सर सुद्धा बरा केला. ही बाळूमामाची ताकद आहे. मी पटवून दिलं बाळूमामा महादेवाचा अवतार, बाळूमामा पंढरपूरच्या पांडुरंगाचं सक्क सांगतो, भगवान श्रीकृष्णाचं सांगतो, पुढं चालतो. मामा कायम पंढरपूरच्या वारीला जायचे. एकदा आपल्या निवृत्त सेवेकरांसोबत मामा पंढरपूरच्या वारीला गेले, चंद्रभागेत गेले, स्नान केलं, पुन्हा पुंडलिकाचं दर्शन घेतलं, बाळवंटात आलं. तेवढ्या साधारण एक सामान्य व्यक्ती मामांच्या चरणावरती नतमस्तक झाले. मामानं नाव विचारलं, रामभाऊ उत्पात. मला ओळखता नाही, जा निघून. तो निघून गेल्यानंतर मामा पांडुरंगाच्या मंदिरात गेले, पांडुरंगाला अभिषेक घेतला आणि मामानं ठरवलं आजचा मुक्काम पांडुरंगाच्या मंदिरातच करायचा, बाजूला जायचं नाही. आणि संध्याकाळी मामाच्या लक्षात आलं की रामभाऊ उत्पात नावाची व्यक्ती कोण आहे, आपली ओळख नाही, पाळख नाही, मान ना मान, मै तेरा महिमान, आपल्या पाया कशी पडली असावी. आणि सेवकांना सांगितलं जा बोलून आण त्या रामभाऊ उत्पाताला. रामभाऊ उत्पाताला मामासमोर उभा केलं. मामाने विचारलं नाव रामभाऊ उत्पात, तुम्ही दुपारी माझ्या पाया पडला, शक्य नाही.
काय शक्य नाही? कारण जसं नामदेवरायाचं ब्रीद होतं कटेवरी कर नाही ज्या देवाचे नघे मी दर्शन तयाचे, तसं माझं ब्रीद आहे ज्या देवाचं कटेवर कर नाही त्या देवाचं मी दर्शन घेत नाही. मामा तुमच्यासारख्या माणसाचं शक्य नाही, कारण मामाचा अधिकार माहीत नव्हता. मामा म्हणले अरे तूच आहे हुबेहूब. अहो मामा मी कधी नाही म्हणलंय, रामभाऊ उत्पात मीच आहे, पण पाया मी पडलेला नाही, नक्की नाही. जा. तो निघून गेल्यानंतर मामासोबत गेलेले सगळे सेवेकरी मामाच्या चरणावरती नतमस्तक झाले. तर मामाच्या चरणाचा सुगंध हा चंदनाचा येत होता. आणि बसलेले प्रामाणिकपणे सांगा, चंदनाचा लेप कोणाच्या कपाळाला आहे? पांडुरंगाच्या. आणि मग सगळ्याला समजून गेलं मामाचं दर्शन दुसरं तिसरं कुणीच घेतलं नाही, साक्षात पंढरपूरचा पांडुरंग मामाचं दर्शन घेतो, एवढा बाळूमामाचा अधिकार आहे. दुसऱ्या दिवशी आदमापूरला जात असताना गोपाळपुरा लागतं. गोपाळपुऱ्यात आजही तुम्ही गेलात तर जनाबाईचा महाल आहे, जनाबाईचं जात आहे, जनाबाईच्या सगळ्या वस्तू त्या ठिकाणी जतन करून ठेवल्यात, आजही जा गोपाळपुऱ्यात. तिथून मामा जात असताना नेमकं एक 80 वर्षाची म्हातारी पळत पळत आली, मामाच्या चरणावरती नतमस्तक झाली. मामा म्हणले अगं म्हातारे हो बाजूला, का पाया पडतेस माझ्या? त्यावेळेस त्या म्हातारीनं मामाचा उल्लेख काय केलाय बघा. अरे जुन्या काळात गोपाळांसहित भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी यायचा आणि त्याच्यानंतर तू आता तुझ्या सवंगड्यांसोबत तुझ्या सेवेकऱ्यांसोबत या ठिकाणी येतोय, म्हणजे ती दुसरी तिसरी कोणी नाही, ती जनाबाई. आणि जनाबाईनं उल्लेख मामांचा भगवान श्रीकृष्ण म्हणून केला. तिथपासून मामा अनेक वर्ष जनाबाईला साडी चोळीसाठी आपल्या सेवेकऱ्यांकडे पैसे पाठवायचे. हे सगळं लिखित आहे, ही ताकद मामांची. मग तुम्ही म्हणाल महाराज आता तीनही पटवून दिले, चला मुद्द्याला आलोय, मग आम्ही नेमकं त्या मामाचं भजन केलं तर आम्हाला फायदा काय होईल? एखादं उदाहरण आहे का की मामानं कोणाला तरी काहीतरी दिलंय? आहे का? कर्नाटक प्रांतात मामाची मेंढरं चरत होती. त्या गावातील एका सामान्य शेतकऱ्यावरती 1000 रुपयाचं कर्ज होतं. काही केल्या कर्ज फिटत नव्हतं. त्याच्या लक्षात आलं मामाची मेंढरं दुसऱ्या दिवशी आता आपल्या शेतामध्ये येणार आहेत. आणि ऐका बरं का, आता मामाचा तळ जिथं ना, ज्यांचं हे शेत आहे, ज्यांची जमीन आहे, खरंच तुम्ही भाग्यवान आहेत. कारण मामा शेतामध्ये येणं आणि मामा गावामध्ये येणं सोपं नाही. मामाच्या काळात मामाच्या तळावरती चोरटे दरोडा टाकाय आले. रात्रभर चोरटे पळत होते, पण जाग्यावर चोरटे इकडं नाही तिकडं नाही. आणि बरोबर पहाट झाल्याबरोबर त्यांच्या लक्षात आलं आपण रात्रीपासून जिथं पळतोय तिथंच आपण आहे. आणि मग मामाच्या चरणाजवळ गेले, मामाच्या चरणावर नतमस्तक झाले. मामा म्हणले पळून पळून दमला वैर. मामा तुम्हाला कसं माहिती? अरे माझ्या नजरेतून काही सुटत असतं का? त्यावेळेस ते मामाला शरण आले आणि कायमस्वरूपी मामा चोरी करणार नाही असं मामाला वचन दिलं. पण मामाला सांगितलं मामा तुम्हाला आमच्या गावाला मेंढरा घेऊन येते, यावं लागतंय. त्यावेळेस मामानं त्यांना शबूत दिला, एकदा बाळू मामाचा पुढं गेलेला तळ महागारी कधी फिरत नाही, आणि फिरला तरी तो माझ्या मनानं फिरत असतो, तो सहजासहजी फिरत नाही. पण ऐका, मी जरी तुमच्या गावाला नाही आलो ना तरी माझी हाडकं मात्र तुमच्या गावाला आल्याशिवाय राहत नाहीत. आणि आज आलेत ते खऱ्या अर्थानं मामा मेंढी माऊलीच्या रूपानं.
कारण मामानं जी मेंढी आहे का हिची उत्पत्ती जगाच्या कल्याणासाठी वारुळातून केली. माझं एक सांगणं आहे, मामाची भक्ती थोडी कमी केली मामाला काही फरक पडत नाही, पण मामाच्या मेंढी माऊलीला कधीच कमी पडू देऊ नका. मामा आपल्या संसाराला कधीच कमी पडू द्यायचा नाही, कारण मामाचा जीव मेंढीत आहे. काल आषाढी झाली, मामा कायम पंढरपूरच्या वारीला जायचे. मी मगाशी घटना सांगितली, वर्षातून एकदा मामा कायम पंढरपूरच्या वारीला जायचे. आषाढीला मामाला जाता येत नव्हतं, कारण तळावरती मोठा कार्यक्रम राहायचा. आता काल परवाचा तुम्ही बघितला, मी बी बघितलं, मला फोन आलता तारखेचा, पण माझी दुसरीकडे गेली होती. पण बघितलं तर कमीत कमी 10-15 हजार लोक तरी आषाढीला असतील. सगळ्यात मोठा कार्यक्रम मामाचा तळाव असतो आषाढीला. पण मामा जरी आषाढीला पंढरपुरात नसले जात तरी मामाचं कुत्रं मामाची वारी आषाढीची पूर्ण करायची, मामाच्या कुत्र्यातली ताकद. आणि ऐका, मामा ज्यावेळेस समाधी घेणार हे निश्चित झालं त्यावेळेस मामाला सगळ्यांनी सल्ला दिला, मामा मेंढरं विकून टाका, कोण बघायचंय तुमच्या पाठीमागं, हे विका, याच्या पैशातून आपण मोठं मंदिर बांधू. त्यावेळेस मामाने सांगितलं, अरे ही जगाच्या कल्याणासाठी मी निर्माण केली, हिला विकायची नाही. तुम्ही नसाल वळत माझी मेंढरं, नसाल राखत माझी मेंढरं, तर माझं कुत्रं सुद्धा मेंढरं राखतंय. एक दिवस कुत्र्यानं मेंढरं राखून आणली, दुसऱ्या दिवशी घोड्यानं मेंढरं राखून आणली, आणि तिसऱ्या दिवशी गाढवानं मेंढरं राखून आणली. आणि त्यावेळेस माणसं तयार झाली, मामा हे सगळे करतायत म्हणले आम्ही पण इथून पुढं करायला तयार आहे. म्हणजे म्हणून तर मामाच्या ठिकाणी आजही त्यांचा सन्मान होतो, आजही त्यांचा जयघोष केला जातो. ही त्यांची त्यांची ताकद आहे. मामांसोबत राहणाऱ्यांना ते कळलं, प्राण्यांना सुद्धा. सांगायचं मुद्दा आहे, ऐका, त्याला माहीत होतं. दुसऱ्या दिवशी तेव्हा ऐकून होता, मामा दया गणित, मामा कृपा गणित, मामा अनाथांची मायेत, मामा कामधेनू गायत, मामा कल्पवृक्षाचं झाड आहेत, मामा प्रत्येकाची इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतातच. आणि आलायत एवढ्या संख्येने या ठिकाणी तर जाहीर कीर्तनातून ऐकून जा, हा भरलेला दरबार म्हणजे साक्षात जगाच्या मालकाचा दरबार आहे. हा आपण बसलोय तो दरबार म्हणजे साक्षात जगाच्या मालकाचा दरबार आहे. आणि बाळूमामाचा सबूत आहे, माझ्या दरबारात येऊन जो निष्ठेनं माझी सेवा करल त्याला एक दिवस इतकं देईल, इतकं देईल की घ्यायला सुद्धा ओंजळ कमी पडेल. हा, फक्त ते कधी द्यायचं आणि कोणत्या रूपानं द्यायचं हे ठरवण्याचा मला माझा स्वतंत्र अधिकार आहे. ते करण्यासाठी वेट अँड वॉच करावं लागेल, वाट पाहावं लागेल. आणि जर तुमच्या मनानं पाहिजे असेल तर तुमच्यासारख्यांच्या सुकाळीच्यांच्या शिवेची मला गरज नाही. हा मामाचा शब्द होता, मामाच्या मुखातली शिवी, माझ्या पदरचं नाही. दुसऱ्या दिवशी, आणि मामाचं एक फेमस वाक्य बरं का, तुम्ही ऐकून जा चांगलं. मामाचं वाक्य, अरे करशीला सेवा, बरोबर ना सेवेकरी, करशीला सेवा तर खाशीला पोटभर मेवा. इथं सेवेला किंमत आहे. आणि वारकरी संप्रदाय सेवा हा दारवंटा, इथं सेवेला किंमत आहे. आज एवढे सगळे सगळे सेवेकरी मामाची रात्रंदिवस सेवा करतात. ऊन बघत नाहीत, वारा बघत नाहीत, पाऊस बघत नाहीत, गारपीट बघत नाहीत. आपण घराच्या बाहेर रात्री निघालो तरी काठी हातात घेऊन निघतो. यांच्याकडे काहीच नाही, फक्त एकाच गोष्टीवरती विश्वास आहे, माझा मामा माझ्या पाठी राखाय.
आणि अजून त्यांच्या नखाला सुद्धा धक्का नाही. यातल्या कुणी बी मला उभा राहून दाखवा महाराज आमच्या नखाला धक्का लागलाय, लागूच देणार नाही. कारण आजही मामा प्रत्येक क्षणाला सर्पाच्या रूपानं प्रत्येक बाग्यात फिरतो म्हणजे फिरतातच. आणि आजही मामाचं दर्शन जर होत असेल तर ते सर्पाच्याच रूपानं मामाचं दर्शन होतं, कारण महादेवाचा अंश आहे. आणि महिला मंडळ तुम्ही पण आहे का, तुम्हाला नाही मेंढरं राखायचं आहे त्याचं पुरुष मंडळी मेंढरं राखायला जातील, पण मामाचं सांगणं आहे, मामाच्या दरबारातला इकडचा तांब्या जरी इकडे उचलून ठेवला तरी मामाच्या डायरीला त्याची नोंद होते. मामाचा स्वभाव असा आहे, मामा कुणाचाच उपकार आपल्या डोक्यावर जास्त वेळ ठेवत नाही. तुमची काही दुखणी असू द्या, मामा पूर्ण करणार म्हणजे करणारच. आंधळ्याला डोळे, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा आणि निपुत्रिकाला संतान देणारा देव म्हणजे माझा आदमापूरचा बाळूमामा आहे, हे विसरून चालायचं. दुसऱ्या दिवशी शेतामध्ये मेंढरं आली. मेंढरं आल्याबरोबर तो मामाच्या चरणावरती नतमस्तक झाला. मामा आतापर्यंत खूप ख्याती ऐकून आहे मामा तुमचे, पण मी कात्रीत घावलो, 1000 रुपयाचं कर्ज आहे, तेवढं कर्ज फेडाय मदत करा. बघा बरं का, पण मामाचा स्वभाव जेवढा प्रेमळ ना तेवढा महाराज रागीट पण. अरे पैसा काही झाडाला लागतो का काय, आणला तोडला सुकाळीच्या, म्हणजे मामाचं कायम बोलणं राहायचं. जर राग आला तर मामा असं बोलायचे, अरे आणला तोडला तुझ्या हातात दिला हे सोपं नाही. अरे कष्ट करावं, कष्टाचं पचत, हरामचं पचत नाही. मामा खूप प्रयत्न केले पण टिकत नाही. ही जमीन कोणाची? माझी आहे. मग जमिनीला काय म्हणतो? आई म्हणतो. मग आयांनो ऐका, आईचा एक इतिहास आहे. आई स्वतः 2 दिवस उपवाशी राहील पण आपल्या लेकराची भूक भागवते म्हणजे भागवतेच ती आई. म्हणजे आई प्रेम करते आणि बाप राक्षस आहे असं नाही, उलट आईपेक्षा बी जो काकणभर जास्त प्रेम करतो का त्या व्यक्तीचं नाव बाप आहे. अरे बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, बाप म्हणजे पाठीवरची थाप आहे. जरी कधी रागवला ना तरी ज्याची माया आमाप आहे ना तो म्हणजे बाप आहे. यशाच्या उत्तुंग शिखरावरती मुलाला मुलीला घेऊन जाणारी शिडी म्हणजे बाप आहे. समुद्राच्या ऐलतीराहून समुद्राच्या पैलतीरावरती घेऊन जाणारी होडी नौका म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे निश्चित काय ऐकून जा. उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजो जिजो संसाराचा गाडा हाकला, होटामध्ये हासू जरी कनावा कला, घडीभर तो थांब गड्या ऐक त्याची धापर, लई अवघड हाई गड्यार उमगाया बापर, उमगाया बापर. आई कळते, बाप नाही कळत. ए आई म्हणतोस ना मग नतमस्तक हो. त्यानं जमिनीवरती डोकं टेकवलं, मामानं आपल्या हातातली काठी घेतली, 3 वेळा जमिनीला लावली. जशी जमिनीला लावली तशी जमीन दुभंगली आणि पैशाचं गाठोडं आलं. आणि मामानं सांगितलं तुला पाहिजे तेवढं घे, तिकडला भाग सोडून द्या, पण आपल्या पुढं पैशाचं गाठोडं आलंच, येणार नाही इकडे तिकडे बघू नका, आपण काय एवढे पुण्यवान नाहीत, पण चुकून आलंच तर आपण गाठोडच पळू का लागतील एवढं?
गाठोडं वय म्हणजे तुम्ही पळवायच्या अगोदर मी काय ब्रह्मचारी काय उभा राहायला? तुम्ही उठतोच तर मी गाठोडं घेऊन गाडीत गेलेलो असेल. कीर्तन कधी करायचं मी नंतर बघीन, पण गाठोडं पळवल्याशिवाय राहायचो नाही. आपण पैशाला हापलेली माणसं. त्यांना नाणे भरतील एवढे 1000 रुपये मोजले मामा, बस याच्या पुढे प्रामाणिकपणे कष्ट करील, टिकवील पैसा. एक हे लागत असले तर नको आहे. मामानं आता पुढच्या तरी व्यक्तीला मदत करायला ठेवायला पाहिजे ना, पण मामानं तसं केलं नाही. मामाने सांगितलं तुझ्याच हातानं गाठ्यानं बांध. पुन्हा मामानं जमिनीला 3 वेळा काठी टोचवली, जमीन दुभंगली आणि पैशाचं गाठोडं जमिनीत गेलं. यावरून लक्षात येतं जर सेवा खरी असेल तर मामा देतात म्हणजे देतातच. फक्त शुद्ध भावानं शरण जा. शुद्ध ज्याचा भाव झाला धुरी नाही देव. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्कर. भाव बळे आकळे एरवी नाकळे करतळे आवळे तैसारी. महाराज वेळ खूप होत आली, अभंगाच्या माध्यमातून पटवून द्या देवाला आवडणारी भक्ती कोणती. मी आधी सांगितलं आवडे देवाशी तो एका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. कारण कलियुगी उद्धार हरीच्या नामे, नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे. 2-4 आठवड्याचे हा जन्मांतरीचे किंवा कलियुगा माझी करावे कीर्तन तेने नारायण देले भेटी. किंवा आताच्या काळात योग यागविधी येणे नव्हे सिद्धी. मग महाराज आताच्या काळात काय करायला पाहिजे? नरदेह दुर्लभ जाणार, नरदेह दुर्लभ जाणार,
नरदेह दुर्लभ जाणार, नरदेह दुर्लभ जाणार,
नरदेह दुर्लभ जाणार, नरदेह दुर्लभ जाणार.
देह दुर्लभ जाणार, नर देह दुर्लभ जाणार.
शतवर्षाची गणना रे, शतवर्षाची गणना,
शतवर्षाची गणना रे, शतवर्षाची गणना.
तयामध्ये दुःख यातना रे, तयामध्ये दुःख यातना,
तयामध्ये दुःख यातना रे, तयामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव, तुम्ही वासुदेव, तुम्ही वासुदेव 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 म्हणणार, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणणार, तुम्ही वासुदेव वासुदेव
वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
काकड्यात वासुदेव नावाचं प्रकरण आहे, त्यात नाथबाबा सांगतात नरदेह दुर्लभ जाणार शतवर्षाची गणना. हो आजी, जुन्या काळात ते वासुदेव यायचे का घरी? ते टोपी असायची, त्याला मोराची पिसारी असायची, सजवलेली असायची, बरोबर पहाटे 12 वाजता यायची. ए झोपला काय 7 वाजताच, बरोबर पहाटे 4 वाजता यायची. पण गाणं लय भारी म्हणजे दान पावलं दादा दान पावलं वासुदेवाला दान पावलं, सकाळच्या पारी दान पावलं दादा दान पावलं. ते पिंगळे यायचे का, एका हातात कंदील एका हातात टिमकी, टिम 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 टिम. आता येतो वासुदेव, आता पिंगळा बाबा, आता येतो बटरावाला सकाळ सकाळ पोंग पोंग. सध्या बटरावालाच माणसाला जा करते, त्यामुळेच माणसं माणसात राहिले. जुन्या काळात ते वासुदेव यायचं, पण गाणं लय गोड म्हणायचं. ऐका जरा, ऐकू द्या. अरे वासुदेवाची ऐकावानी, अरे जगात नाही राम र, दाम करी काम बेड्या, दाम करी काम र, पैशाची जादू लैन्यारी, साना थोरांना याची हव. जन्मापासना सारी माणस, जन्मापासना सारी मानस या पैशाची गुलाम रे. दाम करी काम बेड्या, दाम करी.
दाम वेड्या, दाम करे काम रे, दाम करे काम वेड्या, दाम करे काम.
ही पैसा शिकवणारी गाणी होती. जुन्या काळातली गाणी सुद्धा खरं भारी होती. आताच्या काळातल्या गाण्यांचा मेळच लागत नाही बाबा. काय काय गाणी तर माझी जिंदगी चालली तरी मला कळणार सुधरानाच काय गाणं सांगतोय. एक गाणं मी रोज एकदा ऐकतो, काय सांगितलं असेल बा लिहिणाऱ्याने. गाणं बी तसलं दलिंदर आहे. आर्रा रा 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 नाकमुका नाकमुका नाकमुका. काय नेमकं नाकाचा मुका घे म्हणतंय का काय म्हणतंय का काय, अवघड आहे बा. तरी आमची गाबडी नसल्याशिवाय. अजून ती एक गाणं आहे, Lungi dance lungi dance lungi dance. कसा डान्स करायचा आहे काय माहीत. चला मला तिकडे जायचं नाही, माझा तो विषय नाही. पण ती जुन्या काळात वासुदेव यायचं सांगायचं माणसानं पैसा कमवला पाहिजे. माझं एक म्हणणं आहे, माणसानं पैसा कमवला पाहिजे पण नीती जोडून या धन उत्तम ह्याबारी उदासी विचार वेच. आपल्याकडे एक वाक्य बसलेले कायम सांगितलं होतं, आपल्या खिशात कोट्यावधी रुपयाचा खळखळाट असावा पण त्याच्या मागं कोणाचा फुटक्या कवडीचा तळतळाट नसावा. कष्टाचा पैसा माणसाला सुखच देतो ना हरामचा पैसा माणसाला दुःखच देतो. आता अगदी 20-25 मिनिटात बाळूमामाची आरती चालू होईल. त्या आरतीतलं 2 नंबरचं कडवं 3 नंबरची लाईन आहे. मामानं काय सांगितलंय बघा, नीतीने वागावे कमी नाही होतं, उन्मत्ताला मामा शासन करीत. बाळूमामाचं सांगणं, नीतीनं वागा, नीतीनं कामू, आयुष्यात कधीच कमी पडायचं नाही. आणि अनितीनं मागत असाल, अनितीनं कमवत असाल तर आयुष्यात कधीच पुरायचं नाही. मी ते वासुदेव वासुदेव म्हणा तरी लोकांनी भजन केलं नाही. ज्ञानोबा तुमच्याकडे तुमचं काय म्हणणं आहे? सगळ्या संतांचं म्हणणं आहे भजन करा. माऊली म्हणतायत आमचंही म्हणणं आहे भजन करा, पण आम्ही प्रपंचाला विरोध केला नाही. उलट माझी तर प्रतिज्ञा आहे, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिने लोक. माझं तर म्हणणं आहे संसार थाटात करा, संसार थाटात करा, पण संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळाला. पण आपण किती संसारूपी भवसागरात बुडालोय बाबा. काही काही माणसं या संसारूपी भवसागरामध्ये इतके बुडालेत की फुगून सुद्धा वर आले नाहीत. किती बुडालेत ऐकायचं? साप माहिती बसलेले तुम्हाला? साप, साप माहिती? साप कुणाला खातो? मना महाराजाला. साप कुणाला खातो? बेडकाला किंवा उंदराला. ती गंमत आहे. सापानं बेडूक बघितला, लपत लपत साप बेडकाकडे गेला, बेडकाला पकडलं, 2 मिनिटात निम्मा बेडूक सापाने गिळला. राहिला किती? ओ बोला गे, अर्धा. बरं राहिला अर्धा किती मिनिटात संपन? हा 2-4 मिनिटात संपन. लय साप एका आळशी असेल तर 10 मिनिटं लावीन, पण कार्यक्रम ती टप्प्यात आल्यावर सुडीत असते वे. हा बरं, किती संपलाय? अर्धा. राहिलाय किती? अर्धा आहे. बरं, अर्धा एकदा सगळा बेडूक सापाने गेला, बेडकाचं अस्तित्व आहे, बेडूक जिवंत आहे, बेडूक नावाला शिल्लक. बेडकाचा सोडा, मी Vikas Maharaj devdi. महाराष्ट्रात एवढा गडी ट्रेंडिंगला आहे, कुठलं बी सोशल मीडियाचं आपलं ॲप घ्यायचं, कमीत कमी 1.5 लाखाच्या पुढे फॉलोअर्स आहेत. ही बाळूमामाची कृपा आहे. पण एवढा असून सुद्धा चुकून जाता जाता माझ्या ड्रायव्हरकडून गाडी धडकली आणि मी मेलोच. तसा मी अजून कसाच 50 वर्ष मरत नाही, लिहून देतो स्टॅम्पवर शिक्का मारून ती मी.
पण मेलोच तर माझ्या घरच्यान पाहुणे रावळे म्हणते त्याला बॉडी आली महाराज गेला जिथून आलता तिथं, म्हणजे महाराजाचं अस्तित्व राहत नाही बेडकाचं. तेवढ्यात गंमत झाली बसलेले, ते सापाच्या तोंडात बिडूक आहे का, थोडा इको कमी करा, त्या सापाच्या तोंडात बिडूक आहे का, त्या बेडकाच्या पुढे आली माशी. काय केलं असेल बेडकाने? केला कार्यक्रम, बरोबर आहे ना? बेडकानं माशी किती संपला होता बेडूक, राहिला होता किती, राहिलेला किती मिनिटात संपणार आहे? मग त्या 2-4 मिनिटासाठी माशी खाऊन काय उपयोग आहे का? तरी आशा संपली का? कुणाची? ऐ कुणाची? बेडकाची होय. म्हणजे बेडकन माशाच सांगित बसलोय मी. अहो त्या बेडकाचं उदाहरण आहे चाललंय ह्या बेडकाचं. ह्या बी बेडकाची अवस्था तीच आहे ना. काय काय बेडकं 50त गेली तरी माशीच दिसती आली रे. काय काय 80त गेल्या तरी एक कोटी रे, एक कोटी, एक कोटी, एक किती किती. आजू जरा मावशी तुम्हाला घुस माहिती का? घुस उंदराची मोठी बहीण. ती जर एखादं जुनं पडलेलं घर असेल त्याला जर उकराय तिने सुरुवात केली तिला मिळत राहत नाही, किती माती उकराव, नुसती उकरीत राहते. मी एक दिवस त्या गोशीपासून चाललो होतो, न राहून तिला विचारलं घुसमाई घुसमाई कवर माती उकारते, म्हणजे बोलती कीर्तनात महाराजासंग. मला घुसमाई घुसमाई कवर माती उकार. ती म्हणली महाराज डोक्या एवढा ढिगारा लागोस तो बंद करीत नसते. म्हणलं बिंदास उकर, काही फरक पडत नाही. 2-4 दिवस निघून गेले, मी तिथूनच कीर्तन झालो होतो. गोशीनी मंडपा एवढा मातीच ढिगारा केला ह्या पत्र्या एवढा. मी परत तिच्याकडे फिरून गेलो, घुसमाई घुसमाई कवर माती उकार. ती म्हणली महाराज डोक्या एवढा ढिगारा लागोस तो बंद करीत नसते. मी म्हणलं होय ग तायडे, तुझं डोक्या एवढं माप नेमकं कशानं मुसते का? म्हणजे मला बी अंदाज लागला खाली किती आणि वर किती. ते म्हणले महाराज सोपं आहे ना, मातीचा ढिगारा करती, त्याच्या शेंड्यावर जाऊन बसती, डोकं वर करीती बघती डोक्या एवढा ढिगारा लागलाय का. तुझ्या बापाने केलता का? म्हणजे हे कोणाचं चाललंय? अहो ही बी आपलंच चाललंय.
सुखाची अशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही गेला, इंद्रादी साक्षी न पावला, माया वेष्टी येला जीव माझा.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, इंद्रा साक्षी न पावला, माया वेष्टीला जीव
सुख सुख सर्व त्या संसारात मरावं लागत आहे तरी माणसाला सुखाची प्राप्ती नाही, कारण या संसाराचा नियम आहे दुःख बांधवडी आहे हा संसार सुखाचा विचार नाही. मग सुख प्राप्त करायचं, सुखरूपायचा तुझ्या कोणी सांगा माझ्या पांडुरंगासारे. सर्व सुखाचे आगर म्हणे बा, सर्व सुखाचे आगर बाप रखमादेव, सर्व सुखाचे आगर जनी म्हणे चंद्र, सर्व सुखाचे आगर म्हणे नर हरी सोनार, किंवा आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. आपल्या जीवनात एका देवाला आपलंसं करून घ्या, आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. अजून पण सोपं करून सांगतो, संसारात आपण किती रममाण झालोय, कशीच कशी भक्ती करायला पाहिजे देवाची. मला वाटतं कांदा हे तर सगळीकडेच दिसतोय आज, कांद्याच्या चाळीतच कीर्तन आहे आज. कांदा लावायची प्रक्रिया काय हो?
कांदा लावायची प्रक्रिया काय? आधी काय करायचं, गादी वापे दोन चार काढायचे, त्यात पंचगंगा बी आणायचं, म्हणजे जाहिरात नाही करत कंपनीची, पण ते चांगलं म्हणतात म्हणून सांगतो. ते बी आणायचं, ते टाकायचं, त्याच्यावरनं खराटा फिरवायचा किंवा बोराटीची फांदुरी फिरवायची, ते बुजवून घ्यायचं, पाणी सोडायचं, बरोबर 1.5 महिन्यात ते लावायला येतंय, बरोबर आहे ना? मग काय करायचं, पलीकडे अजून 1 एकरमध्ये गादी वापे सोडायचे, त्यात पाणी सोडायचं आणि पाणी सोडून इकडलं रोप अलगद उपटायचं आणि ते कल्या शेतात नेऊन लावायचं, बरोबर आहे ना? महाराज म्हणतायत परमार्थात सुद्धा एवढं सोपं करा. काय करा, हे प्रपंचात तुमचं मन जे गुंतलंय ना ते प्रपंचातून अलगद काढा आणि ते परमार्थावरती लावा. संकल्पावी माया
संसाराचे
संकल्पावी माया
संसाराचे संकल्पावी माया, संसाराचे संकल्पावी
हेची थोर भक्ती आवडत देवा, हेची थोर भक्ती आवडत देवा, हेची थोर भक्ती आवडत देवा, हेची थोर भक्ती आवडत देवा,
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडत देवा, हेची थोर भक्ती आवडत देवा, हेची थोर भक्ती आवडत देवा, हेची थोर भक्ती आवडत देवा,
वा वा वा,
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा.
हेची थोर भक्ती आवडते देवा.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले आनंद तैसे चिरावे, ठेविले आनंद तैसे चिरावे, हे ठेविले आनंद तैसे चिरावे, ठेविले आनंद तैसे चिरावे,
संकल्पावी माया संकल्पावी माया संसाराचे ठेविले आनंद
तैसे चिरावे,
ठेविले आनंद तैसे राहावे, ठेविले आनंद तैसे राहावे, ठेविले आनंद तैसे.
हेती तोरे बाके आवडत दमा संकल्पावी आया संसाराती.
वा, एकदा टाळी वाजवा गायक वादक सगळ्यांसाठी. सेवेसाठी निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात तुकोबाराय म्हणतात, संसारावरचं प्रेम कमी करा आणि ते परमार्थावरती लावा, हेची थोर भक्ती आवडते देवा. निश्चित या सगळ्या सेवेकऱ्यांसाठी मी बोलेल, तुम्ही संसारातलं प्रेम कमी केलंय आणि ती परमार्थावरती लावली, तुमची भक्ती बाळूमामाला मान्य आहे. कारण सांगतो, यातले काही सेवेकरी असे आहेत, त्यांना माहीत सुद्धा नाही आपण बाळूमामाच्या किती वर्षाला सेवेत आहे. काहीची महिन्याची असेल, काही 2 महिन्याची असेल, काही वर्षभर असतील, पण ज्याची किती का सेवा असो ना, पण सगळं सोडून घरादाराचा त्याग करून महिना महिना हे सेवेकरी बाळूमामाच्या मेंढराची सेवा करतात. याची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसार. आणि निश्चित मामाची सेवा केल्यावर आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही, कधीच. कारण ती देणार आहे, ती घेतं कमी देतं जास्त, ती भोळ आहे. शिवभोळा चक्रवर्ती त्याचा अवतार आहे. म्हणून घेतं कमी आणि देतं जास्त. मामांच्या जीवनातली फक्त एक घटना सांगतो, मामांची मृत्यूवरती सुद्धा सत्ता कशी होती, आणि मग तुमच्या पद्धतीनं गाणी घेतो आणि मग थांबतो, कारण निश्चित वेळेला मला थांबायचं आहे. ऐका, आणि वाढवायचं असलं तरी मग मला खुणवा. ऐका, मामांचा लहानपणीचा एक जिगरी जोडीदार होता, जिगरी यार होता, गुंडप्पा नाव त्याचं. गुंडप्पाचा प्राण गेला. गुंडप्पा हा गावच्या पंचाचा मुलगा होता. पंचाच्या पैशाच्या लालचापायी त्या गुंडप्पाचा प्राण गेला. आणि मामाच्या लक्षात आला आपला जीवाचा जीवलग मैत्री मेलाय. मामा घोड्यावरती बसले आणि तिथं गावात आले, जिथं गुंडप्पाला मांडले तिथं उतरले. गुंडप्पाच्या डोक्यावरती कपाळावरती आपला पायाचा अंगठा ठेवला, आकाशाकडे बघितलं आणि गुंडप्पाला सांगितलं, ए गुंडप्पा, अरे तुला जीवाचा जीवलग मैत्र मानलं की रे मी, आणि मला न सांगता सोडून जातोय सोय. अरे ये महागारी, महागारी ये म्हणल्याबरोबर गुंडप्पा जसा झोपेतून उठावा तसा मेलेल्या प्रेतातून गुंडप्पा उठून बसला. ही मामांची असलेली ताकद आहे. आणि सगळं जाऊन द्या, आत्ताच्या काळातलं सांगतो, आज मी जरी इथं असेल, माझं जे काही अस्तित्व आहे शून्य असू दे, एक टिंबा एवढं महाराष्ट्रात माझं अस्तित्व आहे, पण हे कोणामुळं जर असेल तर ते फक्त आदमापूरच्या बाळूमामामुळं.
एवढं दिलंय मामानं मला की मी सांगूच शकत नाही, एवढं दिलंय. मग मामामुळं मी जर आज आहे तर काय देऊ त्याशी, व्हावे उतराई ठेवीत हा पायी जीव थोडा. माझा जीव जरी मामाच्या पायावर ओलांडून ठेवला ना तरी त्यातून मी उतराई होणार नाही. पण थोडंसं काम माझ्या घरी चाललंय मामाचं, त्यातलं माझ्या घरी मी धाकटा आदमापूर तयार करतोय, मंदिर मामाचं बांधतोय. बाळूमामाच्या त्या मंदिराची अंदाज रक्कम आहे 1.5 कोटी रुपये. बांधतोय म्हणण्यापेक्षा मंदिर पूर्ण आहे, बाकीची कामं चालू आहेत. मंदिरात मूर्ती बसून आज कंप्लीट 1 महिना होऊन 2-3 दिवस पुढे झालेत. मागच्या 8 तारखेला त्या मंदिरात मूर्ती बसली. जर मामांकडे बघितलं तर आत्ता मामा आपल्याशी बोलतील, इतकी तेजस्वी आणि गोंडस मामांची मूर्ती. एवढं त्या ठिकाणी दर अमावस्येचे कार्यक्रम असतात. मी फक्त घटना सांगतोय, मामा कसं आपल्याशी एक रुपयात कसं आपल्या पाठीमागे उभा राहतात. ऐका महाराज, पहिल्या अमावस्येला पावसाळा होता, अमावस्येला पाऊस आला, पण दुसऱ्याही अमावस्येला अचानक 7चं कीर्तन 6:30 वाजता महाराज पाऊस यायला लागला. राहुल महाराज पार्टींचं नाव ऐकून ओळख आहे, जर नंबर असेल तर तुम्ही डायरेक्ट फोन करून विचारू शकता. ही तो पुरावा आहे, मी पुराव्याशिवाय बोलत नाही, तो खोटं चालत नाही मामाच्या दरबारात. ऐका, तर 6:30 वाजता पाऊस यायला लागला. महाराजांचा फोन आला, महाराज पाऊस तर यायला लागला आणि मामाचा दरबार हा उघड्यावरचा आहे, मामाचा संसार हा रानावनात उघड्यावरती असतो, मंडप सुद्धा नाही, काही नाही, कीर्तन कसं करायचं? म्हणलं महाराज टेन्शन घेऊ नका, आजचं कीर्तन होणारच. पुढं लावलं. तेवढ्यात पाऊस आल्यानंतर घरातून बाहेर निघून मंदिराकडे बघत होते, तेवढ्यात आई आली ना, आईनं बघितलं, ए लेकर, अरे आयुष्यभर कमळीला कीर्तनाच्या माध्यमातून पैसा देवाला खर्च करतोय, मामाच्या मंदिरासाठी खर्च.